सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरहरी, हे नाथ नारायण वासुदेव. ओम नमो भगवते वासुदेवाय. नर्मदे करिता एक स्नान, तुझे दोष बळती रानो रान, मग तू अवघाची सुखरूप होसी, जन्मो जन्मीचे दुःख विसरसी, सर्वही तीर्थे घडती एक वेळा, नर्मदा डोळा देखियला. नर्मदे हर नर्मदे हर हर नर्मदे हर हर हर. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळेजण कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि कुरुक्षेत्रामध्ये निवासी आहोत. कुरुक्षेत्रामधल्या सगळ्या घटना, घडलेला सगळा क्रम आपण समजावून घेतोय. आणि देव नक्की कुरुक्षेत्रामध्ये, म्हणजे युद्ध फक्त अठरा दिवसाचं झालं महाभारताचं, परंतु ते देवांकरता किती मोठं होतं. देव केव्हापासून द्वारकेमधनं बाहेर पडलेत आणि देव फक्त आता कुरुक्षेत्रामध्येच राहिलेले आहेत, कुरुक्षेत्रामध्येच पूर्ण स्वरूपामध्ये आहेत. आणि कुरुक्षेत्रामध्ये देवांचं रोजच्या रोज रोजच्या रोज प्रत्येक गोष्टींमध्ये पूर्णपणे दिनक्रम लक्षात घेत आहेत, पूर्णपणे प्रत्येक गोष्टीच्या प्रत्येक गोष्टीची रचना लक्षात घेत आहेत, प्रत्येक गोष्टीचा संबंध त्या ठिकाणी जोडतायत आणि संपूर्ण रणनीतीला धरून, संपूर्ण न्यायनीतीला धरून असंही युद्ध व्हायला पाहिजे देवांच्या मनामध्ये आहे आणि त्याकरता देव प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा करतायत. आज भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी पांडवांना चौदा वर्षामध्ये ज्या ज्या राजांना भेटले ते सगळ्या राजांना पत्रव्यवहार करायला सांगितलं आहे आणि नकुल आणि सहदेव त्या पत्रव्यवहाराच्या पाठीमागे लागलेत. त्या ठिकाणी जवळची माणसं आहेत ती बोलवून घेतली गेलेली आहेत. त्याच्यामध्ये पूर्णपणे द्रुपद राजाला आमंत्रण दिलेलं आहे. द्रुपद राजा आपले संपूर्ण म्हणजे की त्याच्या खजिनदार, त्याच्या राज्याचा त्याच्या राज्याचा पूर्णपणे अमात्य, त्याचा संपूर्ण कारभार बघणारा माणूस, अशा सगळ्यांना घेऊन त्या ठिकाणी आलेला आहे. त्या सगळ्या सन्मानित लोकांना एका ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी एकत्र बोलवलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की मार्गशीर्ष महिन्यामध्ये या ठिकाणी युद्ध होण्याची शक्यता आहे आणि पांडवांच्या बाजूने उभं राहण्याकरता पांडवांच्या बाजूने उभं राहण्याकरता आपण सगळ्यांनी या युद्धामध्ये सामील व्हावं, या ठिकाणी युद्धामध्ये यावं आणि पांडवांना पूर्णपणे न्याय मिळवून द्यावा, याकरता आम्ही तुम्हाला पाचारण करीत आहोत, याकरता आम्ही तुम्हाला या ठिकाणी आवाहन करीत आहोत. अशा आशयाचं पत्र पूर्णपणे पांडवांच्या वतीने युधिष्ठिराने प्रत्येकाला लिहिलेलं आहे आणि द्रुपद राजांनी ते पूर्णपणे पत्र त्या भोजपत्रावरती उर्वरित महसूल हा पूर्णपणे लिहून काढून त्याच्या खाली प्रत्येक ठिकाणी युधिष्ठिराची स्वाक्षरी घेतलेली आहे आणि आता हा युद्धाचा फलिता सगळ्या ठिकाणी पोचणार आहे. जवळजवळ याच्यामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी चौदा वर्षामध्ये साधारण त्यावेळेला असलेली बाराशे राज्य तेवढ्या राजांना पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्या प्रत्येकाला पाचारण केलेलं आहे की आपण नीतिमत्तेने वागणार आहात. मी द्वारकाधीश श्रीकृष्ण परमात्मा या ठिकाणी आहे आणि मी सारथीपणाची भूमिका घेणार आहे, मी सारथी असणार आहे आणि या युद्धामध्ये अर्जुनाचा मी सारथी असणार आहे, मी युद्धामध्ये कुठेही सहभाग घेणार नाही आहे. अशा प्रकारच्या आशयाचं एक पत्र द्वारकाधीशांनी स्वतः लिहून द्वारकेमधनं ते त्या सगळ्या राजांना पाठवायची व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून सगळ्यांना हे मा माहिती पडावं की देव पूर्णपणे पांडवांच्या बाजूने आहेत, पांडवांच्या बाजूने द्वारकाधीश आहेत. द्वारकाधीश त्या ठिकाणी असताना जर ते युद्ध होणार आहे तर निश्चितपणे ते युद्ध होणारच आहे आणि आपण त्यामध्ये कुणाच्या बाजूने राहावं उभं हे आपलं आपण ठरवायचं आहे. जसजसे ते पत्र द्रुपद राजांनी पटापट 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 आपली संपूर्ण जेवढी काही यंत्रणा आहे ती कामाला लावलेली आहे आणि ती यंत्रणा कामाला लावून प्रत्येकापर्यंत पत्रव्यवहार पोचलेला आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक राजा सावध झालेला आहे आणि जो तो सावध राजा आता कुरुक्षेत्राच्या दिशेने निघालेला आहे, जो तो त्या ठिकाणी पांडवांची भेट घेण्याकरता येत आहे आणि श्रीकृष्ण परमात्मा आणि पांडवांची दोघांची भेट झाल्यानंतर ते राजे असं सांगतायत की बघा, पूर्णपणे नीतीला धरून जर हे युद्ध होणार असेल आणि ह्या युद्धामध्ये तुमच्यावरच्या अन्यायाच्या विरुद्ध हे युद्ध लढायचं असेल तर निश्चितपणे आम्ही तुमच्या बाजूने उभं राहायला पाहिजे, आम्ही तुमच्या बाजूने उभं राहणार आहे. कित्येक राजे असे सुद्धा आहेत की जे हस्तिनापुराचं मांडलिक मांडलिकत्व पत्करलेले आहेत. त्यांनी सांगितले की हस्तिनापुराचे आमच्यावरती उपकार आहेत, आम्ही कुठेतरी हस्तिनापूर नरेशाला वचनबद्ध आहोत, किंबहुना आमचं संपूर्ण पुढचं राज्य हे हस्तिनापुरावरती अवलंबून आहे, त्यामुळे आम्ही त्यांची साथ सोडू शकत नाही, आम्ही त्यांच्याबरोबर युद्धाला आहोत. पण खरं सांगायचं झालं तर नियती तुमच्या बाजूने आहे, तुम्ही नीतिवान आहात आणि जिथे श्रीकृष्ण परमात्मा आहेत तिथे खरोखरी आम्ही राहायला पाहिजे. परंतु आमच्या धर्माप्रमाणे पूर्णपणे जर विचार केला तर ते आमचे पाळीते आहेत, ते आमचे पोशिते आहेत. आमच्या राज्याचा सगळा कारभार जरी आम्ही बघत असलो, तिथले राजे जरी आम्ही असलो तरी आम्ही हस्तिनापुरावरती अवलंबून आहे. हस्तिनापुराने जर आमच्याकडे पाठ फिरवली तर आम्ही एक दिवससुद्धा राज्य करू शकत नाही. अशा अडचणीमध्ये आम्ही सामावलोय, आम्ही काय करायचं? त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणले की निश्चितपणे तुम्ही हस्तिनापुराची साथ द्या. आमचा जरी युद्धामध्ये विजय झाला तर उद्याचे हस्तिनापूर नरेश हे पांडवच असणार आहेत. आम्ही त्यावेळेला तुमच्याबरोबर कुठलाही दुजाभाव करणार नाही. तर जी परंपरा हस्तिनापुराने तुमच्याबरोबर ठेवलेली आहे ती परंपरा तशी तशी आम्ही ठेवू, एवढं मी निश्चितपणे तुम्हाला वचन देतो. आता असं झालेलं आहे की बाराशे राजांपैकी जवळजवळ अकराशे राजे हे श्रीकृष्ण परमात्मा आणि पांडवांना भेटून गेलेले आहेत आणि प्रत्येकाने भेटल्यानंतर काही जणांनी पांडवांचं तर काही जणांनी कौरवांच्या बाजूने आम्ही असणार आहे हे सांगितलेलं आहे. परंतु श्रीकृष्ण परमात्म्याच्या ठिकाणी सगळेजण स्थिर आहेत की तुम्ही नीतिमत्तेला धरून आहात, जिथे तुम्ही आहात विजय त्याच बाजूने आहे. आणि आज जवळजवळ असं झालेलं आहे की या अकराशेच्या संख्येमध्ये जे राजे भेटून गेलेले आहेत त्या अकराशेच्या संख्येमध्ये जे राजे आले त्याच्यामधले अवघे तीनशे ते चारशे राजे हे फक्त पांडवांच्या बाजूने आहेत, बाकी सहाशे ते सातशे राजे हे पूर्णपणे कौरवांच्या बाजूने आहेत.
आणि याच्यामध्ये आज भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना एक वेगळी व्यक्ती भेटायला आली आहे आणि ती वेग वेगळी व्यक्ती म्हणजे उडपीचे नरेश त्यांना भेटायला आलेले आहेत. उडपीचा राजा त्यांना भेटायला आलेला आहे. आणि उडपीच्या राजांनी सांगितलं की पांडवांनाची भेट घेतली, त्यांना नमस्कार केला आणि सांगितलं की तुमचं पत्र माझ्यापर्यंत पोचलं आहे आणि तुमच्या पत्रामधला मजकूरसुद्धा मला समजला आहे आणि त्याबाबत काही चर्चा करण्याकरता मी आलेलो आहे, परंतु मला माफ करा, भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांबरोबरच मला चर्चा करायची आहे. आणि त्या ठिकाणी पांडवांनी सांगितलं, हो ते तर आमचे आराध्य आहेत, आमचे पूर्णपणे म्हणजे की मुख्यस्थ आहेत, तर तुम्ही त्यांच्याशी बोललात तरी चालेल, आमची काही हरकत नाही. त्या ठिकाणी मग त्या यती राजा म्हणजे उडपीचा जो नरेश आहे, उडपीचा जो राजा आहे, तो यती भगवान श्रीकृष्णांची भेट घेतो आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना भेटल्यानंतर, त्यांना पाहिल्यानंतर त्याला पूर्ण आनंद होतो, त्यांचं पूर्णपणे तो दर्शन घेतो आणि साष्टांग दंडवत त्यांना घालतो. साष्टांग दंडवत घातल्यानंतर त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांची पूर्णपणे तो मानस पूजा करतो आणि मानस पूजा करून देवांना म्हणतो की माझी तुमच्यापर्यंत तुमच्या समोर काही बोलायची लायकीसुद्धा नाही, परंतु जे पत्र मला आलेलं आहे, जे पत्र मला द्वारकाधीशांकडनं पण आलेलं आहे आणि जे पत्र मला पांडवांकडनं पण आलेलं आहे, मला वाटतं ही दोन्ही पत्र द्वारकाधीशाचीच आहेत आणि म्हणून मी या ठिकाणी बोलायला आलेलो आहे. श्रीकृष्ण परमात्मा फक्त हसतात आणि त्यावेळेला उडपी नरेश त्यांना सांगतो की बघा, हे युद्ध जे आहे हे भाऊबंदकीचं युद्ध आहे, यांची स्वतःची भाऊबंदकीमधली मालमत्ता वाटून घेण्याबद्दल हा वाद आहे आणि त्या वादाबद्दल हे युद्ध होत आहे आणि तुम्ही इथे असल्यानंतर तुमच्या पक्षामध्ये उभं राहायचं का समोर पक्षामध्ये उभं राहायचं हा प्रत्येकाकडे पेच प्रश्न उभा आहे. तुम्ही श्रीकृष्ण परमात्मा आहात, तुम्ही अनंत आहात, तुम्ही अनादी आहात, त्यामुळे तुम्ही प्रत्येकाला ते स्वातंत्र्य दिले सुद्धा, पण माझ्यासारख्या माणसाला, माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला, माझ्यासारख्या छोट्या भक्ताला असं वाटतं की मी तुमच्या विरुद्ध जायचं किंवा हस्तिनापुराच्या विरुद्ध जायचं यापेक्षा बघा मला पाककला खूप चांगली येते, मी चांगला स्वयंपाक करू शकतो. दोन्ही युद्धाचा म्हणजे युद्धामधल्या दोन्ही पक्षांचा स्वयंपाक एकत्रच करण्याचा नियम असतो, तर त्याची जबाबदारी मी पूर्णपणे स्वीकारावी. बघा, हे सुद्धा कार्य कोणीतरी करायला पाहिजे, ह्यासुद्धा कर्माचा कोणीतरी वाटा घ्यायला पाहिजे. तर मला असं वाटतं की तुमच्या परवानगीने पूर्णपणे पाककला व्यवस्था मी बघावी, संपूर्ण स्वयंपाक मी तयार करावा, त्यांची भोजनाची व्यवस्था मी करावी की जेणेकरून दोन्ही पक्षाच्या सैनिकांना युद्ध मावळटीनंतर एका ठिकाणी येता येईल, त्यांना ठिकाणी जेवता येईल. त्याप्रमाणे त्याची कल्पना ऐकल्याच्या नंतर भगवान श्रीकृष्ण परमात्मांना खूप आनंद झाला. ते म्हणले, खरोखर तू कर्मप्रधान राजा आहेस आणि तू जी व्यवस्था बघतोयस ती व्यवस्था स्वतःहून स्वीकारतोयस याचा मला जास्तीत जास्त अभिमान आहे. त्याच्यावरती ते म्हणतात, अहो मी स्वीकारणारा कोण, तुम्ही पाठीशी आहात आणि तुम्ही पाठीशी आहात म्हणूनच ही जबाबदारी मी स्वीकारतोय. देव म्हणतात, आता मी पाठीशी असणार नाही आहे, आता मी सगळ्यांच्या पुढे असणार आहे आणि तुमच्या पाठीशी मी असण्याचा विषय आता नाही आहे. आता युद्ध आहे तर मी तुमच्या पुढे आहे आणि मी तुमच्या पुढे आहे, त्यामुळे तुम्ही सुरक्षित आहात. आणि जो विचार तू केलास त्या विचारावरती तुला जे काही लागणार आहे, जे काही या भूमीमध्ये हे हे जे कुरुक्षेत्र आहे याच ठिकाणी याच भूमीवरती युद्ध होणार आहे, तर या ठिकाणी ज्या ठिकाणी कौरवांची व्यवस्था असेल ती बघ त्या भागामध्ये असेल, पांडवांची ह्या भागामध्ये असेल आणि दोघांच्या मध्यबिंदूच्या ठिकाणी तुझी पूर्णपणे पाककला असेल तुझी त्या ठिकाणी पूर्णपणे जे अन्नगृह असेल ते त्या ठिकाणी असेल, तिथे ते जेवण बनेल, त्या मंडपामध्ये सगळे लोक जेवतील. याप्रमाणे संपूर्ण त्याची व्यवस्था, त्याला लागणारी भांडी कुंडी हे सगळं करण्याकरता भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी त्यांना परवानगी दिलेली आहे. त्यांना जी काही माणसं हवी आहेत ते उडपीमधूनच ते आणणार आहेत आणि जे काही त्यांना भांडी कुंडी लागतील ती सुद्धा तिथे घेऊन येणार आहेत. त्याचबरोबर त्याच्या व्यतिरिक्त तिथे लागणारं धान्य जे आहे ते धान्यसुद्धा तिथे कसं उपलब्ध होईल ते भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी त्यांना व्यवस्था लावून दिलेली आहे आणि सांगितलेलं आहे की सगळं काही याप्रमाणे अलबेल असेल तरीसुद्धा तुम्हाला वेळ प्रसंगी काही मदत लागली तर ती मदत अवश्य मी करीन. त्याच्या वेळेला उडपी नरेश त्या ठिकाणी देवाला विनंती करतो की देवा बघा, लाखो लोक त्या युद्धामध्ये सहभागी होतील, रोज त्याच्यामध्ये किती किती हजार लोक मरतील त्याची गणना राहणार नाही आणि मग या सगळ्यांचा स्वयंपाक करत असताना ते नियोजन बरोबर होण्याकरता, तो स्वयंपाक रुचकर होण्याकरता आणि माझ्या पाठीमागे तुम्ही सदैव उभं राहावं, त्याचबरोबर तुमचे आशीर्वाद असतील तरच हे कार्य निर्विवाद पार पडेल. म्हणून मला असं वाटतं की प्रत्येक दिवशी युद्ध संपल्याच्या नंतर आपलीसुद्धा भोजनाची व्यवस्था इथेच असावी. आपण एक वेगळा महल करू ज्या महलामध्ये तुम्हाला थोडी शांतता प्राप्त होईल, तुम्हाला थोडी विश्रांती प्राप्त होईल आणि त्याचबरोबर तुम्हाला भोजन करता येईल. त्याला भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी त्यांना सांगितलं की अठरा दिवस पूर्णपणे इतका संहार होणार आहे, इतकी काही इथे मृत्यू होणार आहे की तो डोळ्यादेखत बघणं हेच माझं कदाचित दुर्दैव असणार आहे आणि ते बघितल्यानंतर मला वाटत नाही मी काही खाऊ शकेन, त्याच्यामुळे मी कुठलाही अन्नपदार्थ खाणार नाही आहे. त्यावेळेला मग पूर्णपणे म्हणजे की उडपी नरेश म्हणाला ठीक आहे, तुम्ही अन्न घेणार नाही आहे तर तुमची काय व्यवस्था करायची ती मी बघतो आणि त्याप्रमाणे तुमच्या तब्येतीलाही व्यवस्थित राहील आणि तुम्ही खुश पण राहाल, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला थोडी शांतता मिळेल, तुम्हाला थोडी विश्रांती मिळेल, अशा महलाची मी निर्मिती करतो आणि युद्ध झाल्यानंतर तुम्ही कृपया त्या महलामध्ये या. त्या महलामध्ये आल्यानंतर तुम्ही कुणालाही भेटणार नाही, मीही फक्त तुम्हाला तुमच्या भोजनाची व्यवस्था, तुमच्या अल्पोपहाराची व्यवस्था लावून देईन आणि त्यानंतर मी सुद्धा तुमचा वेळ घेणार नाही. आज संपूर्ण उडपी नरेश आणि खरोखरी आपण जो काही प्रचार करतोय, आपण जो काही देवा देव जे काही संदेश सगळ्यांना देत आहेत, द्वारकाधीश भगवान आज संपूर्ण जगाला त्यावेळेला संदेश देत होते आणि तो संदेश देत असताना त्यांना एकमेव संदेश आहे की तुम्ही पूर्णपणे कर्म परिवर्तक व्हा, तुम्ही पूर्णपणे कर्माने वागा आणि कर्माचा धर्म तुम्ही वाळा, तुम्ही सगळेजण कर्मवीर व्हा, आपल्या कार्याला प्र म्हणजे की प्रथम आपल्या कार्याला नेमा, फर्स्ट रेफरन्स आपल्या कार्याला द्यावा, पहिलं आपलं कार्य करावं, पहिले आपलं कर्म व्हावं, आपण कर्मवादी व्हावं, हे देव ठासून प्रत्येक ठिकाणी सांगत होते. आणि आज समोरच्या व्यक्तीमध्ये ज्यावेळेला ते उमटलेलं बघतंय की आज खरोखरी उडपी नरेश हा आपला भक्त आहे म्हणजे, आणि आपला भक्त असताना आपण जो उपदेश करतोय तो उपदेश किती त्यांनी व्यवस्थित ग्रहण केला आहे. या युद्धामध्ये सुद्धा तो त्याच्या कर्माची बाजू बघतोय, हे बघून भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना खूप आनंद झाला आणि त्यांना कुठेतरी वाटलं की हा आता जगामध्ये परिवर्तन यायला सुरुवात झालंय, निश्चितपणे हीच ती वेळ आहे की आता आपण धर्मामध्ये सुद्धा परिवर्तन आणलं पाहिजे आणि ही हस्तिनापुरा नरेशाची जी परंपरा चाललेली आहे, जी नीतिमत्ताला धरून नाही, जी अन्यायाची आहे, ती पूर्णपणे मोडकळीत काढली पाहिजे आणि न्यायप्रधान राज्यव्यवस्था निर्माण करायला पाहिजे. हेच खरं परिवर्तन आहे आणि जगसुद्धा आता त्या परिवर्तनाकरता तयार आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना खूप आनंद झाला. त्यांनी उडपी नरेश पुन्हा नमस्कार करत असताना त्याला कडकडून मिठी मारली आणि त्याच्या विचारांचं स्वागत केलं, त्याला पूर्णपणे परवानगी दिली आणि आता खरं युद्धाच्या प्रत्येक गोष्टीमध्ये आणि युद्धाच्या प्रत्येक भागामध्ये कार्य व्हायला सुरुवात झालेली आहे. आता फक्त आहे ते युद्ध पुकारायची आवश्यकता आहे. ते युद्ध पुकारल्यानंतर लगेचच युद्धाला सुरुवात होईल. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि देव आता हातामध्ये शंख घेतले आहे. आपल्या पांचजन्य शंखाला देखील देव सांगत आहेत की आता सावध व्हायचं आहे, आता युद्ध सुरू होणार आहे. आणि ते युद्ध सुरू व्हायच्या अगोदर देव द्वारकेला जाणार आहेत, द्वारकाधीश द्वारका नगरीमध्ये जाणार आहेत आणि तिथे ते कशाकरता गेलेले होते तो अतिशय महत्त्वाचा एपिसोड असणार आहे. तो निश्चितपणे आपण उद्या घेऊया. आज इथेच थांबूया. ओम साईराम.